नमस्कार, Cooking with Bhagyashri मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय कढी पकोडे. कढी पकोडे हा पदार्थ आपण कोणत्याही ऋतूमध्ये अगदी आवडीने खाऊ शकतो, पण थंडीमध्ये खाण्यात जरा जास्त वेगळीच मजा आहे. कढीमधील पकोडे अगदी लुसलुशीत झाले तरच त्या कढी पकोडेला अगदी अप्रतिम चव येते. तर आज आपण लुसलुशीत मस्त पकोडे आणि खमंग अशी कढी करणार आहे, त्याची रेसिपी बघणार आहोत आता. तर इथे मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कढीमध्ये मीठ असतं आणि हे पकोडे मीठ ओढून शोषून घेतात, त्यामुळे मीठ अगदी चिमूटभर घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत हे याचे बॅटर बनवून घ्यायचे आहे. सैलसर असे हे पकोडेचे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचे आहे. चांगलं एकसारखं फिरवून याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. अर्धा कप बेसनासाठी मी यामध्ये पाऊण कप पाणी घातलेलं आहे आणि या प्रकारे या कन्सिस्टन्सीचे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारचे. या पकोड्यांची पद्धत थोडी वेगळी आहे. हे खास पकोडे कढीमध्ये सोडण्यासाठीच केले जातात. जे आपण नॉर्मल कांदा भजी करतो तसे नाहीत करायचे, नुसते असे साधं बॅटर बनवून थोडंसं मीठ टाकून हे आपल्याला पकोडे बनवून घ्यायचे आहे. यासाठी हे अशा प्रकारे पातळच बॅटर बनवले जाते. इथं मी तेल तापायला ठेवलेले होते. आता यामध्ये आपण हे पकोडे सोडून घेऊया तेलात. या कढी पकोड्यासाठी कधीही जास्त तेल नाही घ्यायचे. इथे मी अर्धा ते पाऊण कपच तेल घेतलेलं आहे. हे पकोडे अशा प्रकारे तेलात खालच्या बाजूला बसले जातात आणि हे हलकेच वर येतात मनाने. त्यावेळेस हे आपल्याला वरून थोडंसं तेल याच्यावर टाकून आपल्याला हे पलटून घ्यायचे आहे. हे पकोडे असे चपटेच बनवायचे आहेत. हे पकोडे बाकीचेही मी सर्व पकोडे अशा प्रकारे करून घेत आहे. आता इथे आपले सर्व पकोडे करून तयार झालेले आहेत. आपण आता कढी तयार करायला घेऊया. इथे कढीसाठी मी 2 कप दह्यापासून पातळ असे ताक बनवून घेतलेले आहे. त्यामध्ये 2 कप पाणी घालून आपण इथं ताक बनवून घेतलेले आहे. त्यासाठी मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसन यामध्ये टाकून तुम्ही मिक्सरलाही हे सर्व एकजीव करून फिरवू शकता, पण मी इथे रवीने हे एकत्र करणार आहे. बेसन टाकून आपल्याला हे ताक एकदम घुसळून घ्यायचं आहे रवीने, त्यामुळे एकसारखा घट्टपणा, दाटसरपणा या ताकाला येतो, जेणेकरून आपली कढी अगदी घट्ट दाटसर बनते. आणि अशा प्रकारे हे डाळीचे पीठ यामध्ये टाकून आपण रवीने व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे. गुटळ्या सर्व गाठी फोडून घ्यायच्या आहेत. एकसारखं दाटसर असं हे कढीचे आपल्याला ताक बनवून घ्यायचे आहे. दही थोडंसंच आंबटच असावं, जेणेकरून कढी पकोड्याला खूप मस्त चव येते. आता इथं आपले ताक तयार आहे. इथे फोडणीसाठी मी घेतलेले आहे अर्धा कप मेथीदाणा, आलं लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट बारीक कुटून घेतलेली आहे. कढीपत्ता आहे आणि 2-3 बेडगी मिरची आहेत ज्या मी फोडणीसाठी घेतलेल्या आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण इथं तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेलामध्ये मेथीदाणा टाकून घेतलेला आहे. मेथीदाणा चांगला तडतड उडला की मग जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोन्ही टाकून तुम्ही नंतर आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. पेस्ट टाकून झाली की आपल्याला कढीपत्ता यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला खमंग असा परतून घ्यायचा. नंतर लाल बेडगी मिरची टाकून घ्यायची आहे. बेडगी मिरची टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित छान तेलामध्ये सगळं परतून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये मिरची टाकलेली आहे. आता आपण कढीला फोडणी देऊ. छान असं ताक ओतून घेतलेलं आहे यामध्ये. आता कढीला फोडणी छान बसलेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, पळीनं हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढी आपली फुटली जाणार नाही. कढी फुटण्याचं कारण म्हणजे आपण आत्ता सध्याला लगेच त्यामध्ये मीठ नाही टाकायचं. जेव्हा कढीला उकळी येते त्यावेळेस मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आहे. असं केल्यानंतर आपली कढी व्यवस्थित शिजणार आहे, फुटणार नाही आहे बिलकुल.
पळीने आपल्याला थोडा वेळ ढवळून घ्यायचं आहे आणि एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये साखर टाकायची आहे आणि मीठही टाकून घ्यायचं आहे. आता उकळी यायचं झालेली आहे टाईम. आता यामध्ये आपण तळून घेतलेले पकोडे सोडणार आहे. हे सर्व पकोडे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता हे पकोडे आपल्याला यामध्ये सगळे सोडून घ्यायचे आहेत. पकोडे टाकल्यानंतर एक आपल्याला लो गॅस करून आपल्याला हे 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे पकोडे या कढीला व्यवस्थित ऑब्झर्व करतील, शोषून घेतील. त्यामुळे कढीमध्ये पकोडे व्यवस्थित छान शिजले पाहिजेत. यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनटं हे शिजू द्यायचं आहे आणि एकदम मंद गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून आपली कढीही जास्त अशी उकळणार नाही. बारीक गॅसवर व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत. ह्या कढीमध्ये असे प्लेनच पकोडे छान लागतात. जे आपण कांदा भजी करतो, कांदा भजी करून केलेली जी कढी असते ती वेगळीच असते, पण ही ढाबा स्टाईलमध्ये अशा प्रकारे ढाब्यावर हॉटेलमध्ये असे कढी पकोडे बनवले जातात. हे खूप टेस्टी आणि चविष्ट लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता इथे झालेले आहेत 8 ते 9 मिनटं. आपले पकोडे कसे शिजलेत पाहूया. हे पहा, एकदम मस्त असे शिजलेले आहेत. आपण सर्व करायला घेऊया. इथे मी एका प्लेटमध्ये साधा भात घेतलेला आहे, त्याबरोबर हे कढी पकोडे मी इथे सर्व करत आहे. खूप मस्त झालेले आहे कढी, खूप छान सुवास येत आहे आणि पकोड्यांनी अगदी कढी शोषून घेतलेली आहे, मस्त झालेली आहे. तुम्ही यावरूनही कढीला फोडणी घालू शकता, तडका देऊ शकता. अशा प्रकारे इथे कढी पकोडा आपला तयार झालेला आहे. नॉर्थ इंडियन पद्धतीने आपले कढी पकोडे तयार झालेले आहेत. पकोडे करायची पद्धत तर खूप सोपी आहे. कांदा वगैरे काही घालायचं नाही. साध्या बेसन पिठात थोडंसं पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे पकोडे बनवून घ्यायचे आहेत. आणि कढी तर खूप सोपीच आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास तुम्हीही नक्की बनवून पहा. तुम्हीही करून बघा ही रेसिपी, अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. साधा भात असो नाही तर जिरा राईस असो, त्यासोबत तुम्ही अशी कढी करू शकता, अगदी झटपट तयार होते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.